नमस्कार मित्रांनो, सिनेसृष्टीतून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे, कारण एका सुप्रसिद्ध अभिनेत्याचे दुःखद निधन झाले आहे. तर चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी Filmy Biography या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी सर्वात आधी तुमच्यापर्यंत येत राहतील. तर मित्रांनो, मराठी नाट्यसृष्टीतील एक तरुण अभिनेत्याचा मृत्यू झाला आहे. या अभिनेत्याचे नाव सुबोध वाळणकर असे आहे. हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने सुबोध वाळणकर यांचा मृत्यू झाला आहे. काही दिवसापूर्वी एका एकांकिका स्पर्धेमध्ये सुबोधचा पहिला क्रमांक आला होता. तो तितकाच खूप सुंदर अभिनय करत होता. त्यांनी अभिनयाच्या जोरावर प्रेक्षकांच्या मनावर एक वेगळाच छाप टाकली आहे. त्यांच्या अभिनयाला प्रेक्षकांनी सुद्धा भरभरून प्रेम दिलं आहे. परंतु आता त्यांच्या निधनाची माहिती कळाल्याने मराठी मनोरंजन विश्वावर पुन्हा शोककळा पसरली आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून या दिग्गज कलाकार अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली.